हाय फ्रेंड्स, तुमचं पण पोट खूप सुटलंय तर फ्रेंड्स तुम्हाला जंप वगैरे काही करायचं नाही आहे. तुम्हाला मी आज अशी एक एक्सरसाइज सांगणार आहे जी तुम्ही रेग्युलर केली ना तर तुमचं पोट नक्की कमी होईल.
Nine,
तुम्ही दररोज एक्सरसाइज करताय तर त्या एक्सरसाइजमध्ये ही सुद्धा एक्सरसाइज ॲड करा. तर फ्रेंड्स, सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही पाय तुम्हाला एकत्र ठेवायचे आहेत.
श्वास छोड़ते वक्त नीचे और hold.
जर नवीनच करताय तर दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्या आणि तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत तुम्हाला हात वरती घ्यायचे आहेत आणि श्वास सोडत तुम्हाला खाली हात तुमच्या पायाला टच करायचे आहेत आणि होल्ड राहायचं आहे.
One two three four five six seven eight nine ten. Relax. फिर से इनहेल, exhale, hold hold.
तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला गुडघे वाकवायचे नाही आहेत. जर तुमचे हात खाली touch होत नाही आहेत तर जेवढे होत आहेत तेवढेच तुम्हाला खाली टच करायचे आहेत आणि तुम्हाला त्याच पोझिशनमध्ये होल्ड राहायचं आहे.
One two three four five six seven eight nine ten, five four three two one.
सुरुवातीला thirty Second hold राहा.
Relax. श्वास छोड़ते वक्त नीचे होल्ड, होल्ड रहना है, hold. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax.
अभी कंटिन्यू करेंगे. Twenty start. One two three four five six seven eight nine ten ten nine. Friends, या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या हातांवरचा, तुमच्या चेस्टवरचा आणि तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स, तो नक्की कमी होईल. तुम्ही फक्त ना ही एक्सरसाइज आठ दिवस कंटिन्यू करून पहा. तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत, थर्टी थर्टी असे काउंट करून. एक सेट मारलात की थोडा वेळ रिलॅक्स करा, त्यानंतरच फ्रेंड आपल्याला दुसरा सेट मारायचा आहे आणि त्यानंतर आपले सगळे सेट मारून झाले की आपल्याला बॅक बेंडिंग करायचं आहे. आपले दोन्ही हात पाठीमागे कमरेवरती ठेवायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपल्याला पाठीमागे वाकायचं आहे. आपण काय करतो, समोर वाकतो, त्यामुळे आपल्या कमरेवरती प्रेशर येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला बॅक बेंडिंग करायचं आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.